आता मुंबईकरांसाठी महत्वाची बातमी, रेल्वे प्रवाशांचे हाल सुरूच आहेत. मध्य आणि पश्चिम रेल्वे विस्कळीत झाली आहे. सिग्नल यंत्रणेतल्या बिघाडामुळे रेल्वे सेवा उशारानं सुरू आहे. आज सकाळपासूनच पश्चिम रेल्वेला हा जोरदार फटका बसलाय. पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत झाल्यानं हजारो मुंबईकरांना त्याचा त्रास सहन करावा लागतोय. या सगळ्या संदर्भात बोरिवली स्थानकातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांनी, पाहूया.
पश्चिम उपनगराच्या रेल बोरिवली रेल्वे स्थानकात आज तांत्रिक यंत्रणेत बिघाड झाल्याने पश्चिम रेल्वेची जी रेल्वेची सेवा आहे ती कुठेतरी खंडित झाली आणि त्यानंतर पश्चिम रेल्वेचे जे तांत्रिक यंत्रणेत बिघाड झाल्याने काम करण्यासाठी जी यंत्रणा आहे ती मोठ्या प्रमाणात तिथे काम करताना दिसते. पहाटेच हा बिघाड झाल्यामुळे आतापर्यंत त्यांना हा शोध लावता आला नाहीये, तो नेमका त्रास प्रॉब्लेम आहे तो कुठे झालाय. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, त्या एक प्लॅटफॉर्म आहे, त्या फलाटावरती पण मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पोलीसही, रेल्वे पोलीसही प्रवाशांना त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले आहेत आणि आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहे आणि या सोमवारीच चाकरमान्यांना मोठ्या प्रमाणात सकाळ सोमवारचं कामाला जातात आणि ही जी गर्दी आहे ती गर्दी मोठ्या प्रमाणात स्थानकात दिसते आणि या स्थानकात जी रेल्वे यंत्रणा आहे ती मोठ्या प्रमाणात ही काम करताना दिसते. त्यामुळे चाकरमान्यांना लवकरात लवकर ह्याचा जो त्रास आहे तो कुठेतरी रेल्वे सेवा पूर्ववत होऊन सुरळीत व्हावा हेच अपेक्षित आहे. Jai Maharashtra News, Mumbai.